गायडन्स आहे त्यांना परत आपला टेक्स्ट मेसेज विथ लोकेशन जाणार. ठीक आहे. 04 आहे, 108 आहे. आता 108 आपल्याला माहिती आहे की ॲम्ब्युलन्सचा नंबर आहे.
ते काय कोणाला कंपल्सरी नाही, बरोबर? तुम्ही याच्यावर कॉन्सन्ट्रेट करा की हे जे ॲप आहे हे तुम्हाला वापरायचं आहे.
सायलेंट असेल मोबाईल तरी आपला सायरन वाजणार. ठीक आहे.
हां, म्हणजे तुमचा फोन सायलेंट असला तरी वाजणार.
है ना, इमर्जन्सी.
गेल्या महिन्याभरापूर्वी आमचे एक नातेवाईक ज्या अंगणवाडी सेविका आहेत चिचोंडी पाटील गावामध्ये, त्यांच्यावर एक दुर्दैवी घटना घडली व त्यावेळेस त्यांना कुठलीही मदत मिळू शकली नाही किंवा त्यांना कोणाला निरोप देता नाही आला. त्यावेळेसपासूनच आम्ही विचार केला होता की एक असा ॲप डेव्हलप केलं पाहिजे की ज्या महिलांना, मुलींना किंवा ज्येष्ठ नागरिक जे घरात एकटे असतात त्यावेळेस अडचणीच्या काळामध्ये त्यांना त्यांच्या नातेवाईकांना निरोप देता आला पाहिजे, त्यांचा संदेश गेला पाहिजे. हे ॲप डेव्हलप केल्यानंतर maharashtra मध्ये सर्वप्रथम नगर जिल्ह्यामध्ये आम्ही हे सर्व महिला असेल, मुली असेल आणि ज्येष्ठ नागरिक असेल यांना एक प्रायोगिक तत्वावर सावेडी उपनगरामध्ये सर्व महिलांना आणि ज्या बाहेरगावच्या मुली आहेत ज्या नगर शहरामध्ये शिक्षणासाठी राहतात सर्वांना ॲप मोफत देत आहोत. हे ॲप मोफत देण्यामागची संकल्पना इतकीच आहे की मुलींना घरचे इथं शिक्षणासाठी ठेवतात, कधी कधी महिला एकट्या बाद जातात, त्यावेळेस ज्यावेळेस संकट येईल त्यावेळेस संकटाच्या माध्यमातून या ॲपचा त्यांना उपयोग होणार आहे. हे ॲप अतिशय उत्कृष्ट आहे, त्याचे डेमो देखील आत्ताच आम्ही दाखवलेला आहे. हा लाडकी बहीण ही सुरक्षित बहीण करण्याची जबाबदारी आमची सर्वांची आहे व त्याच माध्यमातून आम्ही हे पहिलं पाऊल टाकलेलं आहे. जर जनजागृती करून महिला भगिनींनी सर्वांनी ॲप डाउनलोड केलं तर निश्चितपणे याचा उपयोग होणार आहे.
आम्ही जसं शिक्षणासाठी बाहेर राहतो, आमच्या घरच्यांना सर्वांना काळजी असते आमची, तर ह्या ॲपमुळे नक्कीच आम्ही सुरक्षित आम्हाला वाटेल, आम्ही नक्कीच याचा उपयोग करू. जसं की सर आत्ताच बोलले, maharashtra ची लाडकी बहीण ही सुरक्षित बहिणी होईल, या ॲपच्या सहाय्याने नक्कीच होईल असं. महिलांच्या मुलींच्या सुरक्षिततेसाठी खूपच छान ॲप असं आहे, नक्कीच आम्ही वापरू.